मित्रांनो, आपशीकराचा ओरिजिनल खिलार मग देशी गायचं वासरू मित्रांनो बघू शकता. त्यांनी अतिशय म्हणजे फिटनेसमध्ये ओकेमध्ये ठेवले कडक. आता वासरू निघाले खाली पळायला. दादा, आज कोणावर आहे?
आज वाळीचा खोंड आहे.
हो ना, ह्याच्या आधी कुठे गाडी पळवलेली?
असते मैदानाला.
वासरू कुठनं घेतलेलं?
डोंगरात आणलंय.
डोंगरात आणलेलं का? कसं पळते वासरू?
दोन्ही खांदी पब्लिक आहे.
दोन्ही खांदेवर भरपूर स्पीड लागते.
नाही, फुल स्पीड.
फुल स्पीड. मग किती दिवसातनं बाहेर काढता याला?
तसं काय नाही, 10-12 दिवसात.
10 दिवसात. मित्रांनो, वासरू बघू शकता जरा. आणि खरोखरच वासरूला सेम आपला बकासूरच म्हणलं तरी चालेल. बघू शकता मित्रांनो, हाईट बीड आणि पूर्ण ह्या बैलात असा बैलच नाही. आज एवढ्या बैलात नाही असा बैलच नाही की बघायला लागून. तर आज आपल्या व्हिडिओ तर मात्र बैल बघायला भेटला. आणि बघू शकता खरोखर आज मालकाने त्यांना किती वेळ येत असतात गाड्या?
43 मध्ये 9 नंबर.
43मध्ये 9 नंबरला गाडी आहे का मित्रांनो? 43मध्ये 9 नंबरला गाडी आहे. आता आजच आहे का चौसा आहे? मित्रांनो, चौसा आहे गावठी. डोंगरातून त्यांनी घेतला होता आणि.